नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, पंचवीस मार्चची सर्वात मोठी बातमी, सर्व महिलांना पैसे सुरू. बघा, सर्व महिलांना पैसे खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे पैसे कोणत्या महिलांना येत आहेत, किती रुपये येत आहेत, कोणत्या ठिकाणी येत आहेत, त्याविषयीची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे संपूर्ण माहिती, म्हणजेच आज रोजीच्या जेवढ्या आलेल्या अपडेट आहेत तर आज रोजीच्या आलेल्या सर्व सर्वच्या सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आणि सर्व अपडेट मी तुम्हाला नेहमीच गावरानी भाषेत अतिशय सोप्या भाषेत समजून सांगत असतो. अतिशय महत्त्वाची दमदार माहिती आपण पाहणार आहोत. सर्व महिलांना पैसे सुरू झालेले आहेत, खात्यामध्ये जमा व्हायला पुन्हा तीन हजार रुपये जमा झालेले आहेत. बघा, पुन्हा तीन हजार रुपये खात्यामध्ये जमा झाले, त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. त्यासोबतच एकवीसशे रुपये वाटपाच्या संदर्भाची पण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर संपूर्ण माहिती तुम्हाला नेहमीच जी आहे ती आपल्याला गावरानी भाषेत आणि सोप्या भाषेत समजून सांगत असतो. त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडक्या बहिणींनो, सर्वात अगोदर एक महत्त्वाची विनंती, पटापट एक लाईक करून टाका बरं, पटापट व्हिडिओ लाईक करून टाका, एक लाईक सर्वांनी करून टाका, पटापट लाईक करून टाका बरं सर्वांनी, आणि चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जास्तीत जास्त महिलांपर्यंत जाईल, जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचेल तर जास्तीत जास्त महिलांना महत्त्वाची माहिती कळेल. सर्व महिलांना पैसे सुरू झाले आहेत. बघा, पैसे आजपासून सुरू झालेले आहेत, जमा व्हायला सुरू झालेले आहेत खात्यामध्ये. आता हे जे काही पैसे आहेत कोणत्या महिलांना येत आहेत, किती रुपये येत आहेत, त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सगळं काही तुम्हाला समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जेवढे आलेले अपडेट आहे आज रोजीच्या तेवढ्या सगळे अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट, आत्ताची सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेल्या अंगणवाडी सेविकांच्या प्रोत्साहन भत्त्यापोटी सोलापूर जिल्ह्याच्या महिला आणि बालविकास विभागाला निधी प्राप्त झाला असून तो अंगणवाडी सेविका व मदतनीसांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. बघा, निधी खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे, खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आता ज्यांना ज्यांना पैसे आलेले त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगायचे पैसे आले म्हणून. ज्यांना ज्यांना आलेले त्यांनी सांगा आले म्हणून, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचे, म्हणजे तुम्हाला पण लगेच त्या ठिकाणी पैसे पाठवले जाणार आहे. तर ज्या ज्या महिलांना अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, त्यांना पैसे आले असतील तर पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचे. आता बघा, हे जे काही पैसे आहेत कशाचे येत आहेत, तर हे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे. लाडकी बहीण योजनेचे जे अर्ज भरलेले तर त्या भरलेल्या अर्जांच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी हे आलेले अर्ज पैसे आहेत. बघा, सोलापूर जिल्ह्याचे आहेत. अशाच पद्धतीने आपण पुणे जिल्ह्याचं पण पाहिलं होतं, पुणे जिल्ह्याचा पण निधी आलेला आहे, सोलापूर जिल्ह्याचा निधी आलेला आहे, सोलापूरचे पैसे वाटप सुरू झाले, पुण्याचे पण वाटप सुरू झाले असतील. त्याच पद्धतीने अजून मग भरपूर जिल्हे आहेत, मग त्यामध्ये आपण पाहिलं तर जळगाव आहे, नंदुरबार आहे, नंतर नाशिक आहे, धुळे आहे, भंडारा आहे, ग गडचिरोली आहे, गोंदिया आहे, सांगली आहे, सातारा आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्या काही जिल्ह्याचे महिला व बालविकास विभाग ऑफिस आहे तर त्या ठिकाणी हा निधी गेलेला आहे आणि हा निधी आता तुमच्या खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे प्रोत्साहन भत्ता म्हणून. आता ह्यामध्ये पैसे किती रुपये जमा होत आहेत तर बघा, हे जे काही पैसे ते खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली आहे असल्याचं स्वतः जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण विभागाने सांगितले. स्वतः ऑफिशियल माहिती सांगतो बघा, स्वतः जिल्हा पर परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाने या ठिकाणी सांगितलेले पैसे जे ते खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली. पाहू शकता ना, खात्यावर जमा होण्यास सुरुवात झाली आहे. ठीक आहे, आता पुढची महत्त्वाची माहिती पहा. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस महाई सेवा केंद्र चालकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले होते. सरकारने प्रत्येक अर्जासाठी प्रोत्साहन भत्ता म्हणून पन्नास रुपये देण्याचा जाहीर केलं होतं. बघा, आता हे पैसे कशाचे येत आहेत तर लाडकी बहीण योजनेचे जे तुमचे अर्ज भरले होते तर त्या अर्जाचे प्रोत्साहन भत्ता आहे, म्हणजेच एका अर्जासाठी पन्नास रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं होतं. जर अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, त्यांनी एक अर्ज भरला असेल तर पन्नास रुपये भेटतील. जर दहा अर्ज भरले असतील तर पाचशे रुपये मिळतील आणि जर शंभर अर्ज भरले असतील तर पाच हजार रुपये मिळतील. अशा पद्धतीने जेवढे जास्त अर्ज तेवढे जास्त पैसे, जेवढे कमी अर्ज तेवढे कमी पैसे मिळणार आहेत. अशा पद्धतीने हे पैसे खात्यावर जमा व्हायला सुरुवात झाली. आता बघा, लाडक्या बहिणींना पैसे मिळायला सुरुवात होऊन नऊ महिने होत आले तरी त्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना प्रोत्साहन भत्ता मिळाला नव्हता. शेवटी आता प्रतीक्षा संपलेली आणि खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. प्रोत्साहन भत्ता मिळावी अशी मागणी जोर धरू लागताच शासनाने निधीची जी तरतूद आहे ती तरतूद तर शासनाने निधीची तरतूद करून आता सेविका व मदतनीसांच्या खात्यावर जमा करण्यास सुरुवात केली. बघा, पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे, बरोबर आहे. तर ज्या ज्या महिलांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे आले सांगायचे, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचे, नाही सांगायचे, बरोबर आहे. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. बघा, ती नावे उडवण्यात येणार. कोणती नावे बघा, अंगणवाडी सेविकांनी पडताळणी केलेल्या चार चाकी संदर्भातील अहवाल आर टी ओ विभागाकडे देण्यात येणार आहे. तर महिलांनी तपासणी केली आहे, अंगणवाडी सेविकांनी तपासणी केलेली आहे, तर त्या चार चाकी संदर्भाचा जो अहवाल आहे तो आर टी ओ विभागाकडे देण्यात येणार आहे. त्यानंतर आर टी ओकडूनही पडताळणी होणार असून त्यानंतर चारचाकी नावावर असलेल्यांची नावे पहिल्या टप्प्यात उडवण्यात येणार असल्याचे शासनाकडून सांगण्यात आलं. म्हणजे ज्या महिलांच्या नावावर चारचाकी गाडी आहे, फोर व्हीलर आहे, कार आहे, तर त्यांच्या नावं जी आहेत ती योजनेतून वड व म्हणजे वगळण्यात येणार आहे. लाडक्या बहिणींच्या नावावर चारचाकी आहे का नाही याबाबतची पडताळणी करण्याच्या सूचना प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार सेवक सेविकांनी घरोघरी जाऊन तपासणी केली. या तपासणीचे काम सत्तर टक्के पूर्ण झालेले आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीसांना लाडक्या बहिणींचे अर्ज भरले होते. त्या अर्जांचा प्रोत्साहन भत्ता खात्यावर जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. प्रसाद मिरकले, महिला व बालविकास अधिकारी. बघा, स्वतः महिला व बालविकास अधिकारी प्रसादजी मिरकले यांनी स्वतः माहिती दिली आहे की जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तो खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
आता निकषात बघा, निकषात बसत नसतानाही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील सत्तर टक्के बहिणींची अर्जांची तपासणी अंगणवाडी सेविकांनी पूर्ण केली आहे. प्रत्यक्षात घरी जाऊन अंगणवाडी सेविकांनी कार आहे की नाही याची तपासणी करून तसा अहवाल जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाकडे पाठवलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या महिला योजनेत पात्र नाहीत, योजनेत बसत नाहीत, त्या महिलांची नावं जी आहेत ती नावं वगळली जातील, म्हणजेच अपात्र केले जाणार आहेत, अपात्र होणार आहेत. बघा, एकूण किती महिला अपात्र होतील तर जवळपास पन्नास लाख महिला अपात्र होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पात्र महिला आणि अपात्र महिला अपात्र महिला असे दोन गट झाले आहेत. पात्र महिलांची संख्या त्या ठिकाणी जास्त आहे, अपात्र महिलांची संख्या हळूहळू त्या ठिकाणी वाढते. आतापर्यंत नऊ लाख महिला अपात्र होत्या आणि लवकरच हा जो काही आकडा आहे तो वाढणार आहे. आता एकवीसशे रुपयांच्या संदर्भाची काय महत्त्वाची माहिती ती पाहूया. तर बघा, ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. दर महिन्याला दीड हजार रुपये म्हणजेच पंधराशे रुपये दर महिन्याला जमा करण्यात येतात लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये, बरोबर. आता यामध्ये वाढ होणार. बघा, एकवीसशे रुपये तुम्हाला कधी मिळतील तर गेल्या वर्षी जुलै महिन्यापासून या योजनेच्या अंमलबजावणीला सुरुवात झाली. आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये एकूण नऊ हप्ते म्हणजेच मार्चपर्यंतचे पैसे आलेले आहेत, बरोबर आहे का? सर्वांना मार्चपर्यंतचे पैसे आलेत का कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर जमा करण्यात आले आहेत. मात्र आमचं सरकार आलं तरी तर आम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये देऊ अशी घोषणा महायुतीच्या नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये करण्यात आलेली होती. दरम्यान विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुती पुन्हा एकदा राज्यात सत्तेमध्ये आली. मात्र या योजनेतील लाभार्थी महिलांना अजूनही दीड हजार रुपयेच देण्यात येत आहेत. एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार याकडे आता राज्याचं लक्ष लागलंय. कोणकोणत्या महिलांना एकवीसशे रुपये पाहिजेत बरं कमेंट बॉक्समध्ये सांगा. एक वेळेस कोणकोणत्या महिलांना पाहिजेत, महिलांना पाहिजेत की नाही ते समजेल, कमेंट बॉक्समध्ये सांगा. मात्र तुर्तास तरी एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता कमी आहे, तसे संकेत अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेले आहेत. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारली की आम्ही एकवीसशे रुपये देऊ असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, एकवीसशे रुपये देणार आहोत पण आर्थिक परिस्थिती सुधारली तर एकवीसशे रुपये मिळतील असं स्वतः महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीची दमदार माहिती आपण पाहिलेली आहे. ज्यांना ज्यांना पैसे आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.